नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल, मी S S P M medical college Sindhudurg इथलं हे पूर्णपणे कॉलेजचं अगदी तुम्हाला कशी बिल्डिंग आहे ते दाखवत आहे आणि त्याविषयी, कॉलेजविषयी पूर्णपणे डिटेल्स अगदी माहितीही सांगणार आहे. तर लास्ट इयरला त्या कॉलेजला एम बी बी एसला सीट आपल्याला हवी असेल तर आपल्याला तिथे ऑल इंडिया रँक किती पाहिजे, म्हणजे तुम्हाला अगदी तिथे हंड्रेड पर्सेंट ॲडमिशन होणार आहे. तर लास्ट इयरला जो ऑल इंडिया रँक राहिलेला होता तोच अगदी ह्यावर्षीसुद्धा जवळपास तोच असणार आहे. अगदी जस्ट थोडाफार अगदी बदल होऊ शकतो. त्याच्या त्या मी जेव्हा तुम्हाला आता स्क्रीनवरती एक पूर्णपणे आपापल्या कॅटेगरीनुसार ऑल इंडिया रँक काढूनही दाखवणार आहे. तुम्हाला म्हणजे लक्षात येईल की तुम्ही जर त्या रँकच्या जवळपास असाल तरीसुद्धा तुम्हाला तिथे ॲडमिशन होणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये Low Rank म्हणून हे आपल्याला कॉलेज म्हणून आपल्याला एस एस पी एम सिंधुदुर्गचं आपल्याला माहितीच आहे. तर त्याविषयी अगदी कॉलेजचं फी स्ट्रक्चर किती आहे ते पण अगदी मी तुम्हाला स्क्रीनवरती पूर्णपणे सांगणार आहे आणि अगदी प्रत्येक कॅटेगरीनुसार अगदी तुम्हाला ऑल इंडिया रँक काढून पण दाखवणार आहे. म्हणजे तुम्हाला जवळपास तुम्ही त्या रँकच्या जवळ असाल तर तुम्हाला नक्कीच यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये ते कॉलेज मिळणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. ज्या विद्यार्थ्यांना अगदी या कॉलेजमध्ये ॲडमिशन हवं असेल किंवा महाराष्ट्रामध्ये किंवा अदर स्टेटमध्ये सुद्धा तुम्हाला जर admission process M B B S, B M S, B H M एसची जर करून घ्यायची असेल तर तुम्ही तमाम विद्यार्थ्यांनी मला अगदी कॉन्टॅक्ट करू शकता. सध्या आमचे Paid Counselling चालू झालेले आहेत. तर प्रत्येक राज्याचे आता जवळपास रजिस्ट्रेशन चालू होतील, जसं कर्नाटका चालू झालेलं आहे, पॉंडिचेरी आहे, तामिळनाडू आहे, असे प्रत्येक राज्याचे आता रजिस्ट्रेशन चालू झालेले आहे. तर केरळचं पण मागच्या आठवड्यामध्ये चालू होतं. तर लवकरच आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा अगदी रजिस्ट्रेशन प्रोसेस चालू होणारच आहे विद्यार्थी मित्रांनो. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी महाराष्ट्रात किंवा अदर राज्यांमध्ये सुद्धा अगदी घ्यायचं असेल ॲडमिशन तर त्या विद्यार्थ्यांनी अगदी कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शनपासून दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरची नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी मी तुम्हाला हे Low Rank म्हणून हे S S P M medical college सिंधुदुर्गचं जे आहे त्या ठिकाणी मी तुम्हाला प्रत्येक कॅटेगरीनुसार तुम्ही रँक पहा, म्हणजे लक्षात येईल की तुम्हाला मी हा रँक काढून दाखवणार आहे अगदी. तर लास्ट इयरचा जो रँक राहिला होता तो ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांचा जा विद्यार्थ्याला सीट अलाउड झाली होती तो रँक जो होता लास्ट इयरचा ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांचा एक्क्याऐंशी हजार दोनशेवरती विद्यार्थ्याला ह्या ऑल इंडिया रँकवरती हा जो रँक होता त्याच्यावरती त्या विद्यार्थ्याला ते S S P M medical college सिंधुदुर्गचं seat allowed झाली होती. तर तुम्ही ह्या रँकच्या पण जवळपास तुम्ही असाल तर तुम्हाला ह्या वर्षीसुद्धा ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना हंड्रेड पर्सेंट इथे ॲडमिशन होणार आहे. आणि त्यानंतर दुसरं हे कॅटेगरी मी इथं काढलेली आहे S E B C. S E B सीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एक्क्याऐंशी हजार एवढा जर रँक येत असेल, त्याच्या जवळपास असाल तरीसुद्धा तुम्हाला अगदी हे सिंधुदुर्गचं S S P M medical college मिळणार आहे यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये. आणि त्यानंतर ओ बी सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा लास्ट इयरचा एक्क्याऐंशी हजार पाचशे एवढा हा रॅ सॉरी ओ बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी एक्क्याऐंशी हजार एवढा हा रँक होता लास्ट इयरचा. तर ह्यावर्षीसुद्धा तुम्ही अगदी त्याच्या जवळपास असाल तरीसुद्धा ओ बी सीच्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना अगदी S S P M medical college Sindhudurg यावर्षी मिळणार आहे. आणि त्याचबरोबर नेक्स्ट कॅटेगरी मी काढलेली आहे व्ही जे कॅटेगरी. तर व्ही जे कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी लास्ट इयरचा जो ऑल इंडिया रँक राहिलेला होता ninety five thousand one hundred seventy five एवढा हा ऑल इंडिया रँक राहिला होता. ह्या रँकच्या सुद्धा तुम्ही जर जवळपास असाल तरीसुद्धा तुम्हाला ह्यावर्षी M B B S Sindhudurg S S P M medical college मिळणार आहे. आणि त्याचबरोबर नेक्स्ट कॅटेगरी मी तर काढलेली आहे एन टी वन. तर एन टी वनच्या विद्यार्थ्यांसाठी लास्ट इयरला ऑल इंडिया रँक हा एक लाख सव्वीस हजार दोनशे सत्तावन्न एवढा राहिलेला होता. तर ह्यावर्षीसुद्धा तुम्ही ह्या रँकच्या जवळपास असाल तरीसुद्धा तुम्हाला अगदी यावर्षी S S P M medical college मिळणार आहे. आणि नेक्स्ट कॅटे कॅटेगरी काढलेली आहे एन टी टू. तर एन टी टूच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा लास्ट इयरचा ऑल इंडिया रँक हा ऐंशी हजार दोनशे पन्नास एवढ्या रँकवरती विद्यार्थ्याला सीट अलाउड झाली होती एन टी टूच्या विद्यार्थ्याला. तर तुम्ही अगदी या रँकच्या पण जवळपास असाल तरीसुद्धा तुम्हाला ह्यावर्षी कॉलेज मिळणार आहे. आणि त्यानंतर N T three N T थ्रीच्या विद्यार्थ्यांसाठी लास्ट इयरचा ऑल इंडिया रँक हा एकोणऐंशी हजार दोनशे तेहतीस एवढा ऑल इंडिया रँक राहिलेला होता. तर त्या रँकच्या सुद्धा सुद्धा तुम्ही जवळपास असाल, अगदी ऐंशी हजारापर्यंत येत असाल तरीसुद्धा तुम्हाला ह्यावर्षीसुद्धा हे कॉलेज सिंधुदुर्गचं मिळणार आहे. आणि त्यानंतर मी कॅटेगरी काढलेली आहे एस सी कॅटेगरी. तर एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी लास्ट इयरचा ऑल इंडिया रँक ह्या कॉलेजचा एक लाख बासष्ट हजार दोनशे पंच्याऐंशी एवढा राहिलेला होता. तर ह्याच रँकवरती सुद्धा तुम्हाला मिळेल ह्या वर्षी किंवा ह्याच्या जवळपास असेल तरीसुद्धा तुम्हाला एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी हे S S P M medical college Sindhudurg मिळणार आहे. आणि त्यानंतर जी कॅटेगरी काढलेली आहे मी एस टी कॅटेगरी. एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी लास्ट इयरचा जो ऑल इंडिया रँक राहिलेला होता तीन लाख पंच्याहत्तर हजार सहाशे एकाहत्तर एवढा हा ऑल इंडिया रँक राहिलेला होता एस टी कॅटेगरीचा. त्याही विद्यार्थ्यांना अगदी त्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना म्हणजेच एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा ऑल इंडिया रँक जर जवळपास असेल तरीसुद्धा ह्या विद्यार्थ्याला S S P M medical college सिंधुदुर्गचं मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हे मी तुम्हाला पूर्णपणे S S P M medical college सिंधुदुर्गबद्दल अगदी आपापल्या रँकनुसार आपापल्या कॅटेगरीनुसार अगदी रँक तुम्हाला ऑल इंडियाचा मी सांग सांगितलेलाच आहे. तर त्या रँकच्या तुम्ही अगदी जवळपास असाल तरीसुद्धा तुम्हाला ह्यावर्षी हंड्रेड पर्सेंट सिंधुदुर्गचं कॉलेज एस एस पी एम मिळणार आहे. पण ज्या विद्यार्थ्यांनासुद्धा अगदी काही कारणास्तव कमी मार्क येत असतील तरीसुद्धा त्या विद्यार्थ्यांनी घाबरून जाऊ नका. दुसऱ्या राज्यांमध्ये सुद्धा ॲडमिशन्स त्यात सेम जी काही फीस स्ट्रक्चर आहे जवळपास अगदी आठ, दहा आणि बारा ह्याप्रमाणे दुसऱ्या राज्यांमध्ये सुद्धा तुम्हाला ॲडमिशन्स मिळू शकतं. तर त्या तमाम विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छिते की तुम्हाला जर खरोखरच ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्स दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे आणि व्हॉट्सअप नंबर पण दिलेला आहे, कॉलिंग नंबर पण दिलेला आहे. तुम्ही कॉल मेसेज एनी टाईम करून अगदी तुमचं एम बी बी एस करण्याचं स्वप्न पूर्ण करू शकता. आणि अगदी मी स्क्रीनवर तुम्हाला इथे फी स्ट्रक्चर पण त्या कॉलेजची पूर्णपणे दाखवलेली आहे. अगदी तुम्ही झूम करून पाहू शकता ते कॉलेजची अगदी प्रत्येक कॅटेगरीनुसार fee structure, tuition fees, development fees, caution money deposit किती आहे, हॉस्टेल चार्ज किती आहे, सगळं पूर्णपणे डिटेल दिलेलं आहे. आणि अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही नक्कीच कॉल मेसेज करून ह्याच्याबद्दल डिटेल्स माहिती विचारू शकता. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.